नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर अ, मित्रांनो, अ, सर्वांना शुभ दुपार. तर अ, दुपारची वेळ झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पाठीमागे अ, आपण आलो आहे जंगलामध्ये. पाठीमागे बघू शकता तुम्ही, अ, डोंगर पूर्णपणे अ, धुक्याने झाकून गेलेला आहे. आणि आज आपण शेतावरती आलो होतो, तर अ, खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवली नव्हती. <clears throat> तर मित्रांनो, व्हिडिओला जोडून राहायचे आणि जर आपल्या चॅनलला जर काही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर अ, मित्रांनो, जे काय आज आपण अ, शेतावरती आलो होतो फिरण्यासाठी, तर अ, जे काय आज आपल्याला बघण्यासाठी मिळणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर चला तर आपण जाऊया वरती. आज आप जे पाठीमागे डोंगर आहे त्या डोंगराकडे आपल्याला जायचं वरती अजून. तर जे काय आपल्याला बघायला मिळणार आहे, आणि खूप पाऊस झालेला आहे, दोन ते तीन दिवस झाले खूप पाऊस, अ, अ, जोरात पा- पाऊस चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे धुकं धुकं झालेले. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे आणि व्हिडिओला जोडून राहायचं आहे. तर चला आता उशीर न लावता आपण जाऊया वरती, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता हा आहे मशिदीचा डोंगर. हे बघा, खूप मोठा डोंगर आहे. आणि हे बघा, हे बघा पाऊस पण चालू आहे. आणि आज आपण आलो होतो शेतावरती. तर तुम्हाला मी हे बघा पाणी, जे डोंगराचं पाणी आहे ते बघा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहते, हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि हेच पाणी खाली अ, इकडे अ, जे काही माणिकडोह धरण आहे या धरणामध्ये जाते. आणि हे बघा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आलेला आहे. हे बघा सगळे कसं म्हणजे धुकं धुकं झाले. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण अ, डोंगराच्या खूप जवळ आलो आहे. शेता आपलं शेत जवळ आहे तिकडं. हे बघा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आणि जोर लावला आहे. दोन ते तीन दिवस झाले खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस अ, पडतोय. तर अ, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण अ, छत्री वगैरे घेऊन आलो होतो. हे बघा, आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू पाहू शकता पाणी एवढं झालं आहे का डायरेक्ट म्हणजे असं माती वगैरे जास्त करून वाहून गेले. बघा असे खड्डे पडलेत. हे बघा पाठीमागे पाहिले का, हे बघा. आणि आता आपण पावसामध्येच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जोडून राहायचं आहे. जे काही गोष्टी आपल्याला गावाकडच्या आज मी तुम्हाला मी दाखवणार आहे, म्हणजे जे काही आपल्याला बघण्यास मिळेल ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत राहणार आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा आहे आमचा म्हशीचा डोंगर. आणि आता आपण पावसामध्येच आहोत, खूप पाऊस चालू आहे. छत्री घेऊन आलो होतो, हे बघा छत्री पण आणली. आणि पावसाने खूप खूप मोठ्या प्रमाणात जोर लावला आहे. हे बघा पाऊस पडतोय. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहायचंय. तुम्ही पाहू शकता खूप जोराचा पाऊस आलेला आहे. हे बघा, हे बघा किती जोराचा पाऊस आलेला आहे. आजूबाजूला म्हणजे गाव वगैरे जे काय आहे ते काही दिसत नाही. हे बघा जे खाली आहे बघा इकडे समोर दिसतंय आपल्याला, हे आहे माणिकडोह धरण. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे. हे बघा हे आहे माणिकडोह धरण, खूप असं मोठं धरण आहे. आजूबाजूला तुम्ही पाहू शकता सर्व धुक्याने जे काही डोंगर आहेत ते झाकून गेलेले. तर मित्रांनो खूप पाऊस चालू आहे, तुम्ही पाहू शकता एवढा पाऊस चालू आहे की पाऊस थांबत पण नाही आहे. हे बघा जो पाठीमागं आपला डोंगर आहे बघा, हनुमंतगड, निमगे निमगिरीगड आहे बघा, पूर्णपणे धुक्याने झाकून गेलेलं आहे. हे बघा खूप पाऊ पाऊस चालला आहे आणि सरीवरती सरी येत आहेत. हे बघा आपण आलो होतो छत्री घेऊन शेताकडे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. आजूबाजूचा परिसर पण खूपच भारी आहे आणि थंडी पण वाजली जास्त. तर मग थोड्या वेळाने आपण जाणारच घरी, कारण सकाळीपासून आलो होतो. खूप पाऊस चालू आहे आणि जोडीदार पण आहे, पण तो खूप लांब आहे, तर आपण त्याच्याकडे जाऊया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे बघा कसं धुकं पसरलंय बघा. आणि इथं आपलं गाव आहे, हे बघा हे आहे आपलं गाव. तर मित्रांनो खूप पाऊस चालू आहे आणि चला मी तुम्हाला दाखवतो जे काही डोंगरांना जे वरती जो पूर येतो. हे बघा हे उंच उंच डोंगर आहेत आणि ह्या डोंगरांना जे काही पाणी येते ते पाणी खाली धरणाला जाऊन मिळते. हे बघा इथं पण किती पाऊस पाणी चालू आहे बघा, हे नॉर्मल आहे. आणि तुम्हाला मी स अगोदर दाखवलं होतं. हे बघा तिकडे धरण आहे, पण ते आता एवढं लांबून दिसत नाही आहे. हे बघा इकडं धरण आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. आज तर आज थोडा म्हणजे नॉर्मल पूर आहे, पण या ठिकाणावरून जात पण येत नाही. हे बघा जे काय डोंगराचं पाणी आहे ते सर्व पाणी खाली वाहून वाहून जातं आहे. बघा इथं थोडा पूर कमी आहे. हे बघा असं हे डोंगराचं पाणी झुऱ्या झुऱ्यानी आहे ना वरून खाली निघत येते. हे बघा, आजी या ठिकाणी पाणी थोडं कमी आहे, पण खूप पाऊस, जोराचा पाऊस चालू झाला ना का मग मोठा पूर येतोय आणि हवा पण खूप चालली आहे. तर मित्रांनो खूप पाऊस चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवलं पण आहे की आता आपल्याला एक खेकडा बघायला भेटलाय, खेकडा भेटलाय, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एक खेकडा भेटलाय, हे बघा. तर असा हा खेकडा आहे खूप, आणि हे पावसामध्येच बाहेर निघतात. हे बघा, हे बघा, खाली वावर वगैरे काय आहेत नाही का आपली भात शेती जी मोठ्या प्रमाणात केली जाते. आता वावरांना खूप असं पाणी साचलेले आहे. हे बघा. तर मित्रांनो पाहू शकता किती पाऊस झालाय बघा, आणि पाणी पण किती जोराजोराने वाहत आहे. हे बघा, गावाकडे खूप पाऊस असतो. हे बघा, हे सर्व डोंगराचं पाणी खाली चाललंय. तर मित्रांनो हे बघा, वरून पाऊस चालू आहे आणि इकडून पाणी खाली असं ओढ्याने वाहत चाललंय. हे बघा, तुम्हाला मी दाखवतोय. आणि चला तर आपण आता इकडे हे बघा, इकडे बकरी पण चरतात. हे बघा, खूप असं भारी वातावरण आहे मित्रांनो. गावाकडं पावसाळ्यामध्ये खूप मजा असते. तर हे बघा, इथं भात लावले, मी दाखवतो तुम्हाला. जास्त मोठ्या प्रमाणात आता भात लागवड उरकली आहे. तर हे बघा, हे भात लावलेले, आता खूप चिखल झालाय. हे बघा, असं भात लावले आणि खुरासणी वगैरे बांधाना बघा खूप चांगल्या प्रकारे खुरासणी आली. हे बघा, इकडं हे खालतीला एक वावर आहे, हे लावायचं राहिले. हे बघा, पण खूप पाणी आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, तर मित्रांनो बघा धुकं गेले, आता डोंगर पण चांगले दिसायला लागले, पण पाऊस मात्र चालू आहे थोडं थोडं आता. हे बघा, तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. जे काही आपल्या गावाकडचं जे वातावरण आहे, कसं वातावरण आहे बघा, हवा पण चालली आहे खूप. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा. तर मित्रांनो, आमच्या गावचा जो काही परिसर आहे हा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला आहे. तर मित्रांनो, गावाकडं जी मजा असते ना, हे ही फक्त पावसाळ्यामध्ये खूप एन्जॉय करायला मिळते नाही का. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी दाखवले, तुम्ही माझ्या पाठीमागं मग बघू शकता, खूप असं हिरवं हिरवं झालेले नाही का. खूप चांगल्या प्रकारे चांगला पाऊस पडतोय, जनावरं वगैरे चरतात. हे बघा, इकडं बकरी आहे, तिकडं माझ्या पाठीमागे तिकडं वरती म्हशी वगैरे चरण्यासाठी येतात. खूप असं म्हणजे गावा गावाकडचं जे सुख आहे नाही कुठंच नाही मित्रांनो मिळू शकत. तर हे असं जर फिरायचं असेल किंवा तुम्हाला जर एन्जॉयसाठी कधी यायचं असेल तर आपल्या गावी नक्की या. बघण्यासारखं खूप आहे आणि खूप लोक असे पर्यटन लोक वगैरे येतात नाही का फिरण्यासाठी. तर ते पर्यटक लोक खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि आल्यानंतर हे पावसाळ्यामध्ये जास्त करून येतात. तर खूप एन्जॉय करायला मिळते. तर मित्रांनो, आपण आहे ना असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील गावाकडचे नाही का. तर हे बघा, आजूबाजूला तुम्ही परिसर ब पाहून घ्या, खूप असं चांगलं वातावरण आहे. हे बघा सगळीकडे, आणि खाली बघा वावरं पण फुल भरलेत पाण्याने नाही का. सगळीकडे धुकं धुकं आहे, खूप पाऊस चालू आहे. पण पावसाचा आनंद घ्यायचा असेल तर मित्रांनो आपल्या या सह्याद्रीच्या रांगेमध्ये खूप मजा येते फिरण्यासाठी. तर तुम्ही नक्की या. इकडे कसे डोंगर वगैरे बघायला मिळतात, मोठमोठे डोंगर आहेत, आदि आदिवासी भाग आहे हा. तर खूप भारी वाटतं नाही का असं बाहेर फिरण्यासाठी. तर खूप लांबून लांबून लोक येतात, तर तुम्ही पण नक्की या. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आहे ना इतरांना शेअर करत चला. ठीक आहे. तर मित्रांनो, खूप उशीर झाला आहे, सकाळी लवकर आलो होतो, आत्ता वाजलेत मला वाटतं चार वाजायला आलेत. आता आपण घरी जाणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची आणि व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो, इथं मी थांबतोय. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जवान, जय किसान. धन्यवाद.